लास्ट व्हिडिओमध्ये प्रशांतजींना मी थोडंसं त्यांच्या वेटवरून किंवा खाण्यावरून थोडे डायलॉग मारते, तर काही मैत्रिणी बोलल्या की किती बोलते आमच्या दादांना. तर कसं आहे बघा, आता तुम्हाला तर कल्पना असेलच की प्रशांतजींना याचा त्रास होतोय, सायनसचा त्रास होतोय आणि ज्यांची त्यांची सर्जरी पण होणार आहे. तर ज्या वेळेस आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टर कसं सगळी हिस्ट्री घेतात. आता ॲज अ वाईफ बऱ्याच गोष्टी मलाही माहिती होत्या, त्यांच्या माहिती आहे आणि असल्याच पाहिजे. तर मी ज्यावेळेस डॉक्टरांना सांगत होते की हे खूप मोठ्याने घोरतात आणि अचानक यांचं घोरणं बंद होतं, तर ज्या वेळेस यांचं घोरणं बंद होतं त्यावेळेस मी नाही का आपल्याला असं भीती वाटते. आता शक्य म्हणजे प्रशांतजींना हार्ट अटॅक येऊन गेला आहे आणि ते कसं आठ साडेआठ जास्तीत जास्त नऊपर्यंत झोपता बऱ्याचदा. मला नाही लवकर झोप येत, मी बारा एक वाजेपर्यंत जागीच असते. आणि मग घोरणं बंद झालं की मग ते झटका देतात. ते त्यांना ना अशी हाताची घडी घालून झोपायची सवय, अशी घडी घातलेली असते आणि मग असा ढस असा झटका देता आणि परत घोरायला लागतात. मग मी हे डॉक्टरांना सांगितलं की हे असं करतात बा खूपदा, तर का ते असं झटका देतात असं मी डॉक्टरांना विचारलं. त्यावेळेस डॉक्टर नेहा डॉक्टर आहे त्यांची, ई एन टी डॉक्टर, त्यांनी असं सांगितलं की त्यांच्या हाईट प्रशांतजींची आहे पाच तीन हाईट आहे त्यांची आणि त्यांचं वेट असायला पाहिजे साठपर्यंत, जास्तीत जास्त पासष्ट किलो त्यांचं वजन पाहिजे, जास्तीत जास्त. त्यांचं वजन किती आहे? नाईंटी थ्री किलो, त्र्याण्णव किलो, जे की खूप जास्त आहे. आणि वजन जास्त झाल्यामुळे सगळीकडेच आपल्या शरीरात चरबीचं प्रमाण वाढलं आहे, इव्हन मानेत पूर्ण इथून तिथून. आणि चरबीचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांना प्रॉपर श्वास घेता येत नाही, श्वास घ्यायला त्यांना त्रास होतो. त्यांनी बरंच एक्सप्लेन केलं, मी काय एवढी एक्सपर्ट नाही मेडिकली, ॲज अ डॉक्टर त्यांनी खूप छान आम्हाला ते एक्सप्लेन केलं की यांच्या ब्रेनला श्वास प्रॉपर न घेतल्यामुळे आणि ऑक्सिजन कमी पडतो आणि त्यामुळे ते असं झटका देतात. तर यांनी वजन कमी करणं खूप गरजेचं आहे. आता प्रशांतजी खूप खाता असं नाही आणि आम्ही आधी करून चुकलो आहे. दोन हजार तेरामध्ये आम्ही दोघांनी वीस वीस किलो वजन कमी केलेलं आहे. आम्ही तेव्हा डिनर बंद केलं होतं, सायकलिंग करायचो, मी तर खूप सगळ्या गोष्टी करायची, पण ते सायकलिंग करायचे आणि डिनरला आम्ही फ्रूट्स खात होतो. आणि फॅमिली हिस्ट्री आहे, त्यांचे आजोबा हार्ट अटॅकने गेले, त्यांचे काका हार्ट अटॅकने गेले, त्यांनाही गेले कित्येक वर्षापासून बी पी आहे, त्यांना एक मोठा हार्ट अटॅक आणि एक मायनर हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे. तर रिस्की आहे ना, ॲज अ वाईफ मला खूप काळजी वाटते, त्यांची खूप भीती वाटते. तर मग हार्श शब्दांमध्ये त्यांना दुखवण्यापेक्षा अशी डायलॉग वगैरे मारून मी की यांनी थोडंसं व खाण्यावर कंट्रोल करावा, हाच माझा उद्देश असतो, बाकी काही नाही. तुमच्याही लक्षात येत असेल की त्यांचं वजन जेवढं असायला पाहिजे त्यापेक्षा खूप आहे. तर त्यांना जरी मी हसून बोलते ह्या गोष्टी तर मलाही कुठेतरी त्रास होतो, फक्त मी तर दाखवत नाही. आणि तुम्हाला सांगू तर माझं ज्यावेळेस लग्न झालं ना माझे सासरे जेवायला बसले की मी आणि माझी जाऊबाई आम्ही वाढायचो. तर माझ्या सासूबाई सांगायच्या, जर सासऱ्यांनी दुसऱ्यांदा भात मागितला तर सासूबाई सांगायच्या, ए नका देऊ गं, एकदा खाल्ला ना भात. किंवा त्यांनी जर पोळी मागितली तर सासूबाई म्हणायच्या, नाही नाही नका देऊ, बस झालं आता. तर त्यावेळेस मला खूप विशेष वाटायचं. मला वाटायचं, मी कारण असं काही बघितलंच नव्हतं कधी, कारण आम्ही शेतकरी कुटुंब आणि पाहिजे तेवढं खायचं मस्तपैकी. मला असं वाटायचं की असं कोणी कसं करू शकतं, ह्या चक्क त्यांना खायला मना करताय. पण आज मला ते कळतंय. आज माझे सासरे एटी वन प्लस आहेत, पण ते इतके हेल्दी आहेत, त्यांचं वेट बिलकुल मेंटेन आहे आणि त्यांनाही हार्टचा प्रॉब्लेम आहेच आता फॅमिली हिस्ट्री असल्यामुळे, हेरिडिटी असल्यामुळे, पण वयोमानानुसार आजही ते फोर व्हीलर ड्रायव्हिंग करतात, एकदम कडक आहेत. आणि प्रशांतजींना एवढ्या कमी वयात बीपीचा त्रास, हार्टचा त्रास, फुडी आहेत ते, इव्हन मी सुद्धा. तर आपल्या हेल्थचा विचार करू करून आपल्या खाण्यावर कुठंतरी कंट्रोल केला पाहिजे, कारण जिभेचे चोचले असतात, खायला खूप छान वाटतं, पण पुढे जाऊन आपल्यालाच त्रास होतो. ए बी पी माझावर मी डॉक्टर बोरुडे यांचा कालच इंटरव्ह्यू बघितला. तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, आपण छोट्या मुलांना दुधात बिस्किट खाऊ घालतो. मी सुद्धा दिलेलं आहे लहानपणी माझ्या मुलांना पार्लेचे बिस्किट दुधामध्ये भिजवून. त्यांचा नातू दोन वर्षाचा झाला, ते बोलले की अजून आमच्या नातवाला साखरेची टेस्ट माहीत नाही, तुम्ही शुगर हा प्रकारच आम्ही त्याला दिला नाही. No ice cream, no pastry, ज्यात शुगर आहे असा कुठलाही पदार्थ आम्ही त्याला दिलेला नाही. आणि त्याला दिला नाही म्हणून आम्ही सुद्धा ते बोलले आईस्क्रीम वगैरे खाताना आम्हाला लाज वाटते की आपण त्याला दिले नाही आणि आपण कसं काय खायचं बुवा. दोन वर्षाचा झाला नातू, त्याच्या त्यांच्या नातवाला अजून साखरेची टेस्ट माहीत नाही. का का तर ते डॉक्टर आहे आणि त्यांना हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की साखरेपासून शरीराला फायदा नाही तर नुकसानच होणार आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या नातवाला दिलं नाही ना. तर मी त्यांना जरी चेष्टी स्वरूपात बोलते परंतु माझा उद्देश चांगला आहे आणि म्हणून त्यांना बोलत असते की यांनी कुठेतरी कंट्रोल करावं, जेणेकरून यांचं वजन थोडंफार कमी होईल आणि जी यांना रिस्क आहे ती रिस्क राहणार नाही, म्हणून मी त्यांना बोलते. तर याचा अर्थ असा बिलकुल नाही की प्रशांतजींना बोलताना मला आनंद वाटतो किंवा मी मुद्दाम त्यांना बोलते, असं बिलकुल नाही. हेतू पुरस्कार बोलते की यांनी कुठेतरी कंट्रोल करावं, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, बाकी काही नाही. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आई आणि ताई काल गेल्या, तर आज सकाळी मी बरंच उशिरापर्यंत झोपलेली होती, कारण की काय माहिती मला खूप गाढ झोप लागली होती आणि प्रशांतजींनी पण मला उठवलं नाही. मला प्रशांतजींनी उठवलं नाही, पण एक वाढवा करून ठेवला, तो मी तुम्हाला दाख आता ह्या पातेल्यामध्ये मी पाणी भरलंय. त्यांनी काय केलं, दूध तापत ठेवून दिलं आणि येऊन परत लोळून घेतलं माझ्या बाजूला आणि गाढ झोपून गेले. आणि पातेलं पूर्णपणे, पूर्ण म्हणजे पूर्ण जाळून टाकलं की जे आता नीट होऊ शकत नाही किती भिजवून त्याला, तरी मी प्रयत्न करेलच त्याला क्लीन करण्याचा. आणि आणि बरं काय केलं, ते जाळून तर ठेवलं आणि बाहेर युटिलिटी एरियामध्ये जो कॉक आहे ना तिथे पाणी थोडंसं भरून ठेवून दिलं. तर मी आत्ता त्यांना शूट केलं पातेल्याचं की असे पराक्रम करत जाऊ नका बा, दूध तापवायची गरज नाही, मी उठल्यानंतर तापवल. तर मग त्यांनी पण माझ्या मेसेजला रिप्लाय दिला की मी दूध तापत ठेवून तुझ्या बाजूला येऊन लोळलं तर मला झोप लागून गेली. पूर्ण पातेल्याची त्यांनी वाट लावलेली आहे. आणि हो, आई आली होती तर आईने मला असा सल्ला दिला की तू इथे टिकली रोज लावत नाही तर इथे सिंदूर लावत चल बुवा. म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे, कारण की असंही मी कुंकुमार्चन करते देवीला मधून मधून, तर माझ्याकडे ते कुंकू आहे. तर मग मी म्हटलं ठीक आहे, आपण असं थोडंसं कुंकू लावून घेत चलू. गरम बघा किती होतंय. तर माझी आंघोळ वगैरे करून झाली आहे. प्रशांतजी आता साईडजवळ असल्यामुळे डब्बा नेत नाही. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि पहिले मी देवपूजा करेल आणि नंतर मग स्वयंपाक करेल. तर चला आता एकदा मी देवपूजा करून घेते. आणि कालच्या उरलेल्या पुरणाच्या ह्या चालल्या आहे पुरणपोळ्या. हे बघा किती मस्त. आणि आत्ता पुरणपोळ्या केल्या तरीसुद्धा अजून एवढं पुरण माझं शिल्लक आहे. दोनला दहा कमी आहे. प्रशांतजींना कॉल केला परंतु त्यांनी काही कॉल रिसीव्ह केला नाही. मी गरम गरम पुरणपोळ्या केल्या आणि रस. तर आता मी जेवण करते. सार मी उकळवायला ठेवला. पुरणपोळी रस खाल्ल्यानंतर मी सार भात देखील खाणार आहे. माझं वजन जे आहे ते बरंच आता वाढलेलं दिसणार आहे. बरेच दिवस झाले वर्कआउट वगैरे काहीच सध्या करत नाही आहे, पण मी विचार करते आजपासून मी इव्हिनिंग वॉक स्टार्ट करणार आहे. इथेही बऱ्यापैकी जिम आहे, बऱ्यापैकी मोठं, तर ते चाललं आहे अजून एखाद्या आठवड्यामध्ये वगैरे तेही चालू होईल. तर ते क कं ते मी जॉईन करेल की नाही, म्हणजे जिमला जाईल की नाही ते आज तर नाही माहिती, पण हो संध्याकाळपासून वॉक करायचा माझा प्लान आहे. बघू आता संध्याकाळी मी आजपासून वॉक स्टार्ट करते की नाही, ठरवलं तर आहे की करू आजपासून असं. तर चला आता मी जेवण करून घेते माझं. ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांनाच पुरणपोळीचं जेवण खूप आवडतं. प्रशांतजींनाही मी पुरणपोळी रसच दिलं आणि त्या दिवशी जेव्हा मी पापड आणि कुरडया तळल्या तर त्या बऱ्याचशा उरल्या होत्या. मग मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्या व्यवस्थित ठेवल्या आणि त्याच्या क्लिप येतात डीमार्टमध्ये मिळतात, त्यांना स्पेसिफिक नाव असेल तर ते काही मला माहीत नाही. ती क्लिप लावली म्हणजे जेणेकरून कुरडया आणि पापड जे आहे ते वातड होणार नाही, त्यांना हवा लागणार नाही, म्हणून मी त्या पिशवीला ती क्लिपही लावून घेतली होती. आणि प्रशांतजींना सारभातामध्ये पापड, कुरडई आणि भजे टाकून खायला खूप आवडतं. भजे आहेत पण मी भजे नाही घेतले खायला, कारण भजे गरमच छान लागतात. आणि प्रशांतजींना प्रचंड सर्दी झालेली आहे, अनेक विक्सच्या वाफ घेऊन वगैरे काहीच फरक पडत नाही आहे. तर मी हा आपला गावठी नुस्खा करूया म्हटलं. तव्यावर मी ओवा टाकले आणि त्यांना मी सुंगायला लावते, त्याच्याने फरक पडेल असं मला वाटतं. थांबा मी हलवते ते. येतोय का त्याचा फ्रेग्रन्स येतोय? थांबा थोडं होईल ते, जळू द्या चांगला तो. थोडं नाक खाली करा. हां, बिचारे फार आजारी पडून गेले.
पूर्ण तो ओवा काळा होईपर्यंत वाफ घेत राहा. दरवाजा उघडा असताना हवेने जोरात आपटला होता, तर ते बाहेरचं जे हे सांगताय मेश म्हणतात त्याला, ते निघून गेलं. एक प्रकारची जाळी आहे, जसं आपण हवेसाठी विंडोला असता बघा ते लावतो आणि तिथून हवा पास होते आणि मॉस्किटो मॉस्किटो येणार नाही अशी ती एक प्रकारची जाळी होती. पण ते हवेने हॉलचं मेन डोअर जोरात आपटलं ना तेव्हा ते तुटून गेलं. तर बाजूला हे लोक काम करत होते, तर प्रशांतजींनी त्यांना सांगितलं की आमचं पण एवढं करून द्या. पाणी प्यायचं आहे त्यांना. आणि खूप वाईट गोष्ट आहे की अशा मोठ्या मोठ्या सोसायट्यांमध्ये हे जे काम करणारे लोक असतात, अक्षरशः म्हणजे त्यांना पाणी दिलं जात नाही असं मला बऱ्याच बायकांनी सांगितलं. मा मी स्वतः नाही बघितलं, पण जसं पहिल्याही सोसा सोसायटीमध्ये आणि हेल्पर यायच्या माझ्याकडे, कारण मी द्यायची ना तर त्या सांगायच्या की बाकी लोक लोक देत नाही. म्हणजे माझा तर चक्क ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही की लोक पाणी द्यायला सुद्धा नाही म्हणू शकता असं. आपण काय म्हणतो, पाण्याचा धर्म असतो नाही का, कुणाचाही आत्मा शांत केला पाहिजे. चला आता त्यांना बर्फ टाकून पाणी देते, कारण गरमी खूप. ग्लास उठा लीजिए, प्लेट दे दीजिए. जर आपल्याला गरम वगैरे होत असेल तर कसं आप आपण मेन डोर ओपन ठेव ठेवून हे क्लोज करू शकतो. तर हे जेव्हा मेन डोअर जोरात अपटून बंद झालं ना त्यावेळेस हे वरती इथे डॅमेज झालं होतं, तर ते आता करून घेतलं त्या लोकांकडनं. आणि आई बऱ्याचदा दिवसा जेव्हा मला कॉल करते ना, आई विचारते झोपली का, म्हणजे आईला असं वाटतं की हिची झोप नको आपल्यामुळे डिस्टर्ब व्हायला. तर मग मी आईला नेहमी सांगते की आई मी दिवसा झोपत नाही आणि नाही मला दिवसा झोपायची सवय. पण मग ह्यावेळेस आई आली, आई मला सांगत होती दुपारचं थोडंसं अंग टाकत जावा, आत्ता काही नाही पण पुढे जाऊन त्रास होतो. आणि जसं काय मी तिचं बोलणं एवढं सिरियस घेतलं की मी एक दीड तास मस्तपैकी बेडवर लोळून आराम केला. आणि मेन म्हणजे मला झोप येत नाही, पण मला झोप पण लागली, कारण की जोपर्यंत ते होतं आम्ही जास्त आपल्याला बायकांना गप्पा मारायला खूप आवडतात, झोपेपेक्षा जास्त प्रायोरिटी गप्पा मारणं या सगळ्या गोष्टींना दिली. तर चला आता संध्याकाळचे पाच साडेपाच वाजले, म्हटलं चला आता उठावं, हातपाय धुवून फ्रेश होते, संध्याकाळचा दिवा वगैरे करते आणि बघते मूड झाला तर जाईल सकाळ खाली वॉक करायला, नाही तर मग आपली स्वयंपाकाला लागेल आणि स्वयंपाक करेल. ॲक्च्युली प्रशांतजी मला जाताना सांगून गेले की तू क्लब हाऊसमध्ये जाऊन जे ऑफिस आहे सोसायटीचं तिथे जाऊन माय गेट ॲप डाउनलोड करून आण तुझ्या मोबाईलमध्ये. इकडे कसं आहे, इकडे आपल्या घराचं जे लाईट बिल आहे प्री मीटर म्हणून, म्हणजे तुम्हाला आधीच तुम्ही पैसे भरायचे आणि ते मायनस होत राहणार तुम्ही जितकी पण युनिट लाईट यूज कराल. आधीच्याही सोसायटीमध्ये तसंच होतं आणि आपला एकदा बॅलन्स संपला की मग ते लो बॅलन्स आणि ते फाईव्ह हंड्रेडपर्यंत चालतं. ते लो बॅलन्स फाईव्ह हंड्रेड झाला की तुमची लाईट अचानक बंद होते. ते आता काय प्रोसेस आहे काय नाही त्यासाठी मी चालले. तर मला चेंज करायचा कंटाळा आला, मी जस्ट वरून श्रग घालून घेतलं आणि आता मी क्लब हाऊसच्या ऑफिसमध्ये चालली आहे. मायगेट ॲप डाऊन डाउनलोड करण्याची जी काय प्रोसेस आहे सिम्पल आहे, पण प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. तर हे जे फुटवेअर आहे हे मी तिकडे गेली होती यात्रेला, चारधाम यात्रेला, त्यावेळेस तिथून घेतलं. काही ऑप्शन नव्हतं म्हणून मग ह्या घेतल्या. ठीक आहे म्हटलं चला, थ्री हंड्रेडमध्ये मला ह्या चप्पल मिळाल्या तिकडे. आईसाठी पण घेतल्या आणि माझ्यासाठी पण घेतल्या, दोघींच्या. मग I think नाही नाही सहाशे रुपयामध्ये दोघींच्या घेतल्या. ज्या गोष्टी मला खटकतात त्या खटकतात. आता माहीत नाही मला किती दिवस इथे हे चुकीचं वाटत राहणार आहे की लिफ्टमध्ये बटन, लिफ्टचा फ्लोअर बटन प्रेस करायला पर्सन बसवण्यात आलेला आहे, जे की मला वाटतं गरजेचं नाही आहे यार. तेवढं तर कोणीही करू शकते नाही का. कमर्शियल ऑफिसेसमध्ये ठीक आहे, पण रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समध्ये नेसेसरी नाही आहे असं मला वाटतं. आणि तोपर्यंत त्यांचा ड्युटी टाईम आहे एट आवर्स असेलच ॲटलिस्ट नाही का. तेवढे तास त्यांनी लिफ्टमध्ये बसून राहायचं म्हणजे ही मला एक प्रकारची खूप मोठी पनिशमेंट वाटते. चालायचंच. मंदिरामध्ये हे चालू आहे, आरतीची वेळ झाली वाटतं, मंत्र ऐकायला येत आहे मला. हवा पण छान आहे. सहा साडेसहा झाले, सहा चाळीस झाले ॲक्च्युली आता, तरीसुद्धा सनलाईट बघा किती छान आहे. मस्तपैकी हवा सुटली, छान वाटतं खाली आलं की. ते बघा सूर्य मावळतोय माझ्या बॅक साईडला. त्या सोसायटीच्या साईडने ट्रेन जातात, लोकल ट्रेन, जी की आत्ता चालली आहे. सिक्स थर्टी झाले आणि त्याचं टायमिंग सिक्सपर्यंतच ते. मला आता सकाळी यावं लागेल नाईन थर्टीला. त्या दिवशी जेव्हा शिफ्टिंग केलं ना तेव्हा त्या लोकांनी माझं एक किलो तूप जवळजवळ त्यांच्याकडून सांडून गेलं. त्यासाठी मग म्हटलं चला खाली आले तर इथे जे विजेता आहे तिथून मी तूपही घेऊन जाते आता. किती छान मस्त गुलाबाची फुलं लावलेली आहे इथे, छोटे छोटे छान असे भरपूर फुलं लावलेले. प्रशांतजी आले आणि सर्दीमुळे खूप नाक जाम झालं, त्याच्यामुळे त्यांनी इथे चहा ठेवला. आणि दोन ग्लास का घेतले प्रशांतजी?
तुला मला
मला का कशाबद्दल चहा? आपला कधी आता डाएट फॉलो होणार? त्या ओवा ओवा दिला तुम्ही तुम्हाला भाजून, त्याचा वास घेत राहिले, काय नाही फरक पडला त्याच्याने?
घेतला मी घेतला. त्याच्याने ते खूप बाहेर येतं आता.
अच्छा, मग ते अजून करावं लागेल. आणि प्रशांतजींची तब्येत अजिबात बरोबर नाही आणि जेव्हाही त्यांना बरं नसतं ते लहान मुलासारखे आई आई बाबू बाबू असे रडत असतात. आणि मग मी नुसती पिवळी खिचडी केली जेवणासाठी, हिरव्या हिरव्या साली हिरव्या सालीच्या मुगाच्या डाळीची खिचडी केली. आजचा व्हिडिओचा एंड मी इथेच करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.